T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel. T V Bulandsena news network मध्ये आपलं स्वागत आहे.
मध्यरात्री बाराच्या टॉप दहा टीव्ही बुलंदसेना नंबर वनमध्ये स्वागत आहे. एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. बदनापूर आणि जालना विधानसभेच्या मतदारसंघातील विविध कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते यांचं मत आहे, संघर्षाचा संतोष कोल्हे पाटील यांनी अपक्ष किंवा पक्षाकडून जालना लोकसभा निवडणूक लढावी आणि बुलंद सेनेतून आता त्यांना पक्षाची मान्यता भेटत आहे, त्यामुळे ते पक्षाकडून निवडणूक लढते, एवढं मात्र खरं आहे. पण भाऊचं नेतृत्व वाढले हे पण तितकंच खरं आहे. जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी गजाभाऊ काटे यांची अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याचे संपर्क नेतेपदी नियुक्ती केल्याबद्दल मित्र परिवाराच्या केले अभिनंदन आणि मानले आभार. धन्यवाद साहेब. मम्मादेवीचे परम भक्त संघर्षात संतोष कोल्हे पाटील यांनी घेतलं काल रात्री मम्मादेवी यांचं दर्शन. तर मम्मादेवी पुजारी म्हणतात, भाऊ तुमचा विजय अटळ आहे. जालना येथील शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कररावजी आंबेकर आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे कोल्हे पाटील यांची शीतल मंगल कार्यालय येथे विष्णू कदम यांच्या मुलीच्या लग्नामध्ये भेट झाली. त्यानिमित्त दोन्ही मान्यवरांनी शुभेच्छा.